यानंतर मी विनंती करेन डॉक्टर आलोक जत्राटकर सर यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय भीम. आजच्या समारंभाचे अध्यक्ष शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू, आमचे मार्गदर्शक doctor D T Shirke sir, प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत ते प्रकुलगुरू doctor P S Patil sir, समोर माझ्यासमोर कुलसचिव doctor V N Shinde sir आहेत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते आणि <clears throat> माझे मार्गदर्शक डॉक्टर अशोक चौसाळकर सर, बंधुवर्य डॉक्टर रघुनाथ कडाकणे, अक्षर दालनचे अमेय जोशी, भाग्यश्री प्रकाशनाच्या सौ भाग्यश्री कासोटे पाटील, या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये व्यस्त असणारे डॉक्टर विनोद कांबळे, थेट केदारनाथच्या थंडीमधून इथे कोल्हापूरच्या पावसाळी वातावरणात सूत्रसंचालन करण्यासाठी आलेली जयश्री, समोर मान्यवरांमध्ये अनेक सगळेच चिरपरिचित, प्रत्येक खुर्चीवरचा प्रत्येक माणूस, प्रत्येक चेहरा माझ्या या सगळ्या प्रवासामध्ये माझ्यासोबत असणारा आहे. क्रुज सर आहेत, मंजित आला आहे, मंदार आहे, नावं किती घेऊ, महाजन सर आहेत, आमचे डीन आहेत, कांबळे सर आहेत, आंबपकर सर आहेत, Parit sir, Mane sir, Jamadar sir, Patha, काय नावं किती, पठाण सर आहेत, गवळी सर आहेत, मागं सोनवणे सर आहेत, आमचे गंगधर आहेत, निलेश आलेला आहे. पुण्यावरून सकाळी अकरा वाजता कलमे सर पुण्यामध्ये होते. मी त्यांना म्हटलं पाऊस पाऊस पाण्याच्या दिवस आहेत, येऊ नका. आता फोन आला, कुठं आहेस तू? तर म्हटलं काय आहे, मी इथंच आहे म्हटलं. सभागृहाच्या माझ्या आधी ते इथं पोहोचलेले होते. असा प्रेम करणारा गुरु मागं कोटडिया सर आहे, तिकडे सरफराज आता आलेला दिसतोय, सागर माने प्राचार्य आहेत, पंडित सर आहेत, मोरे सर आहेत, मागं सगळे चिरपरिचित चेहरे, म्हणजे मी नावं घेत बसलो तरी त्यामध्ये अर्धा तास जाईल. ही सगळी मित्रमंडळी आहेत माझे, सगळे माझे कॉलेजमधले, शाळेमधले मित्र या ठिकाणी निपाणीहून आलेले आहेत, पुण्यावरून आले आहेत, सांगलीवरून, ठिकठिकाणावरून लोक आलेले आहेत, बेळगाववरून आलेले आहेत, गडहिंग्लजवरून आलेले आहेत, जत्राटवरून आलेली मंडळी आहेत. ही सगळी आपण आज सगळ्या ठिकठिकाणाहून या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेला आहात. सगळे माझी तरुण मित्रमैत्रिणी सुद्धा आहेत. मी थोडंसं लिहून आणले का की अशा एखाद्या क्षणी भावनिक होण्याची शक्यता असते, तर कागद आपल्याला स्टिकअप राहायला भाग पाडतो, म्हणून मी थोडासा हे केलेलं आहे. आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद सुद्धा देतो.
कारण केवळ माझ्यावरच्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. माये माझे मार्गदर्शक चोरमारे सर, गवस सर आहेत, लोंढे सर आहेत, पाटोळे सर आहेत, ही सगळी डमकले सर आहेत, अशी म्हणजे मला दिसत दिसतील तशी मी नावं घेतोय. पण या सगळ्यांच्या प्रेमातून मी कधीच उतराई होऊ शकणार नाही. माझे मित्र आणि दैनिक तरुण भारत संवादचे विभागीय संपादक डॉक्टर श्रीरंग गायकवाड हे या कार्यक्रमाला उपस्थित राहून समाज आणि माध्यमं या पुस्तकावरती बोलणार सुद्धा होते. पण आमच्या माध्यमांच्या क्षेत्राला एकच तत्व लागू होतं, ते म्हणजे there is only uncertain certainty is uncertainty. तर त्यामुळं तरुण भारतच्या वारी विशेषांकाची निर्मिती त्यांनी केली आहे. उद्या त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन पंढरपूरला आहे, तर त्यामुळे त्यांना तिकडं जावं लागतं. त्यांनी शुभेच्छा पर्सनली या कार्यक्रमासाठी दिलेल्या आहेत. त्यामुळं त्यांच्या वाटणीचं जे काही बोलायचं होतं तो भार सुद्धा रघुदादाला उचलावा लागलेला आणि त्यानं तो आनंदानं घेतला, त्याच्याबद्दल त्याला पहिल्यांदा धन्यवाद द्यायला पाहिजेत आणि तो त्यांनी आनंदानं स्वीकारलेला आहे. मित्रांनो, आज आपल्यासमोर माझी समाज आणि माध्यमं आणि ब्लॅक आणि ब्लॅक व्हाईट आणि ग्रे ही दोन पुस्तकं येत आहेत. पुस्तकांच्याबद्दल मी अगदी थोडक्यात बोलतो, कारण मला जे म्हणायचं आहे ते मी त्यामध्ये म्हटलेलं आहे आणि रघुदादा त्याच्यावरती भाष्यसुद्धा करणार आहे. गेल्या एक दीड दोन दशकांच्या मध्ये मी अनेक दैनिकांमध्ये स माध्यमांच्याबद्दल, समाज माध्यमांच्याबद्दल खूप लिहिलं. त्यातील मोजक्या निवडक पंचवीस लेखांचं थोडंसं विस्तारित संपादित असं रूपातलं संकलन म्हणजे माझं हे समाज आणि माध्यमं हे पुस्तक आहे. माध्यमांचं, समाज माध्यमांचं विश्व आपल्या जीवनामध्ये, आपल्या भावविश्वामध्ये नेमक्या कोणत्या उलथापालथी घडवत आहे याचा वेध घेण्याचा प्रयत्न मी यामध्ये केलेला आहे. विशेषतः राजीव गांधींनी या देशात जी टेलिकॉम टेलिकॉम्प्युटर क्रांती घडवून आणली आणि त्यानंतर गेल्या एक दोन तीन दशकांमध्ये जसं भाग्यश्री म्हणाल्या, मोठ्या गतीनं जो काही जे काही बदल झाले, जो काही विकास झाला, त्यातील प्रतिरोधाचा सुद्धा इथं स्वीकार आहे. हिरडेकर सर आले, त्यांचं स्वागत करतो. असा माध्यम प्रेरित हा सामाजिक सांस्कृतिक साम्राज्यवाद, त्यामुळं फोफावत असलेले एकच एक वेगळी अशा स्वरूपाचं युनिकल्चर, स्त्रिया, लहान मुलं यांचं अतिशय गतीनं झालेलं वस्तूकरण, ग्राहक म्हणून नव्हे तर गिराईक म्हणून माणसाकडे बघण्याचा भांडवलदारी बाजाराचा दृष्टिकोन, स्मार्टफोन, गेमिंग, ट्रोलिंग, पोर्नोग्राफी यामुळं मोठ्या प्रमाणात होऊ लागलेलं मानसिक विकृतीकरण, या साऱ्यांचा उहापोह. मॅडम तुम्ही इकडे या प्लीज, आहे जागा आहे.
कसं आहे, पुस्तकाच्या कार्यक्रमाला किती लोक येतील ह्याची शाश्वती नसते, त्यामुळं आम्ही सेफर साईडमध्ये हा हॉल बुक केला होता. खुर्च्या टाकाव्या लागलेल्या आहेत. मग ही तुमच्या सगळ्या प्रेमाचीच हे आहे म्हणा, आणि त्यामुळे निसर्गाची कृपा आहे. पाऊस असला तर निम्मा हॉल भरला असता की नाही शाश्वत आहे, म्हणजे तोही एक भाग आहे त्याच्यामध्ये. तर या सगळ्या गोष्टींचा उहापोह मी या पुस्तकामध्ये करायचा प्रयत्न केलेला आहे. तांत्रिक माहिती गरजेपुरती जरी असली तरी समाज माध्यमांनी निर्माण करून ठेवलेल्या एकूण सामाजिक, सांस्कृतिक आणि मानसिक समस्यांविषयी आपण सजग व्हावं असा एक आग्रह माझा यामागं आहे. अंबानींच्या कृपेनं आता ते आपण तेरा महिन्याचं बिल त्यांना देतो, लक्षात घ्या. म्हणजे हे तेरा महिन्याचे पैसे आपण डेटासाठी देतो, म्हणजे त्या आपला तीस एकतीस दिवसांचा महिना पण त्यांचा अठ्ठावीस दिवसाचा महिना आहे, त्यांनी त्यातनं तेरावा महिना काढलेला आहे. हे आपण विचारही करत नाही. हा डेटा ज्यावेळी दोनशे एकोणपन्नास प्रति जीबी पर मंथ जेव्हा झाला, तो अंबानींनी जिओ का जिओ जेव्हा लॉन्च केली तो एकोणपन्नास रुपये दीड जीबी पर डे आणि पर मंथ ह्या रेटनं आला. आता आपण तो तीनशे एकोणपन्नास रुपये प्रति महिना म्हणजे प्रति अठ्ठावीस दिवस अशा रेटने घेतोय, पण आपल्याला हे माहीत नाही हे सगळं काय चाललंय. एकदा मोनोपॉली प्रस्थापित झाली की ते म्हणतील त्या दरानं आपल्याला वस्तू ह्या घ्याव्या लागतील. याच्यावरती एकच उपाय आहे, म्हणजे तुमच्या गल्लीच्या कोपऱ्यावरचा, तुमच्या गल्लीतला रस्त्याच्या टोकावरती जो जो किरकोळ दुकानदार आहे तो टिकला पाहिजे आणि तो जगला पाहिजे, तरच या आव्हानाचा आपल्याला सामना करता येईल. आणि तो कधी टिकेल? जेव्हा आपण त्याच्याकडून खरेदी करत राहू तेव्हा. दुसरं उदाहरण म्हणजे मी देतो आपल्या विश्वसुंदरी स्पर्धांचं. म्हणजे नव्वदच्या दशकामध्ये बघा, भारतामध्ये कशा back to back Sushmita Sen, Aishwarya Rai, Priyanka Chopra, Yukta Mukhi आणि सो ऑन, असं हे नव्वदचं दशक होतं की आपल्या पोरी जगात सुंदर होत्या एका कडेने. आणि मात्र गेल्या दोन अडीच दशकात अपवादानच एखादी भारतीय मुलगी त्या तुम्हाला मंचावरती दिसत असेल. म्हणजे मला सांगा की ऐश्वर्या राय नंतर ह्या देशात गेल्या अडीच दशकामध्ये एकही सुंदर मुलगी जन्म जन्मली नाही का? बरोबर आहे ना? तर गंमत आहे की या ह्या सगळ्या मागचं काय होतं की त्या काळी त्यावेळी ह्या मुली तिथं होत्या म्हणून त्या जिंकल्या. त्यांच्याऐवजी कुठलीही मुलगी तिथं असती तरी ती विश्वसुंदरी जगतसुंदरी झाली असती. याचं कारण असं की या स्पर्धा ह्या जागतिक फॅशन इंडस्ट्रीच्या एक मोठ्या हस्तक म्हणून काम करतात. आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये आपण जागतिकीकरणाचं धोरण जे स्वीकारलं आणि त्यामुळे जागतिक ब्रँडनी ब्रँडना इथली अतिशय कोट्यवधींची बाजारपेठ, फॅशन इंडस्ट्री खुणावत होती आणि हे सगळे जागतिक ब्रँड या जागतिक सुंदरींचा हात धरून भारताच्या भारताच्या बाजारपेठेमध्ये प्रवेश करते झाले हे सगळे ब्रँड. त्यावेळी त्याच्यापूर्वी टाटांच्या फक्त लॅक्मे हा एकच ब्रँड आपल्यामध्ये चांगला म्हणजे तसा ब्रँड म्हणून इस्टॅब्लिश होता. मात्र त्यानंतर आता अशी अवस्था आहे की या जागतिक मेबलिनपासून अनेक कंपन्यांची नावं घेता येतील, महिला वर्गाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहेत ते, या सगळ्या गल्लीबोळामध्ये त्यांचे मॉल्स आणि हे उभे राहिलेले आहेत. ही अशी इथलं उद्दिष्ट साध्य झालं, आता भारतामध्ये इस्टॅब्लिश झाले. मग आता तुम्ही बघा की यानंतर आता मध्य पूर्वी आणि आफ्रिकन देशातल्या मुली सुंदरी होतात. तर ह्या प्रॉब्लेम हा आहे की आपण ह्या गोष्टी समजून घेत नाही, आपण प्रवाहाकडे तटस्थपणाने बघत राहतो. आणि दुसरी गोष्ट अशी होती की मग प्रश्न पडत नाहीत. आणि आजच्या बाजारी व्यवस्थेची अवस्था अशी आहे की त्या व्यवस्थेला तुम्ही प्रश्न विचारलेले पण आवडत नाही. असा हा सगळा माहोल आहे आणि तो थोडाफार का असेना समजून घेण्याचा आणि समजून सांगण्याचा या पुस्तकामध्ये मी प्रयत्न केलेला आहे. हे पुस्तक मी स्मृतिशेष प्राध्यापक हरी नरके सरांना अर्पण केलंय. सरांशी माझा जो स्नेहसंबंध होता तो खूप वेगळ्या स्वरूपाचा होता. अतिशय प्रेम करायचे सर माझ्यावर, त्या प्रेमापोटीच ते माझ्या पहिल्या निखळ जागर संवेदनांच्या खालच्या हॉलमध्ये जो आपला कार्यक्रम झाला, शिर्के सर सुद्धा त्या कार्यक्रमाला होते, आलेले होते आणि त्यांनी खूप उत्तम असं मार्गदर्शन सुद्धा केलेलं होतं. मंत्रालयामध्ये असताना जेव्हा कधी मला वेळ मिळायचा तेव्हा मी त्यांच्या बऱ्याचशा फुले समितीच्या कार्यालयात जाऊन त्यांच्यासोबत गप्पा मारत बसायचा. पी एच डीसह अनेक विषयांच्यावरती त्यांच्याशी माझी चर्चा असायची. फुले शाहू आंबेडकर स्वाभाविकपणे या चर्चेच्या केंद्रस्थानी असायचे. गंमत म्हणजे विद्यापीठात आल्यानंतर तसंच एक विसाव्याचं ठिकाण आणि म्हणजे आदरणीय गवस सरांची केबिन माझ्यासाठी होती. कधी वाटलं की मी सरांच्याकडे जाऊन बसायचो, सरांनी दोन चार टोचण्या घेतल्या की त्या घ्यायच्या आणि रिफ्रेश होऊन बाहेर पडायचं. आता पुढं डॉक्टर रणधीर शिंदे आणि नंदकुमार यांच्याबरोबर हा माझा स्नेहसंवाद पुढं चालू आहे. गवस सरांनी अतिशय प्रेमानं आणि आपलेपणानं या पुस्तकाला प्रस्तावना दिलेली आहे. ती प्रस्तावना जरी तुम्ही वाचली तरी तुमच्या लक्षात येईल की आपला माहोल काय स्वरूपाचा आहे. सरांनी खूप चिकित्सकपणानं त्याचा वेध घेतलेला आहे. सरांच्या ऋणात राहणंच मी या ठिकाणी पसंत करतो. माझं दुसरं पुस्तक हे ब्लॅक, व्हाईट आणि ग्रे हे भाग्यश्री प्रकाशनामार्फत आपल्यासमोर येत आहे. ते केवळ ललित आहे असं म्हणणार नाही, त्या पलीकडे एकूण आपल्या भोवतालाच्या संदर्भातलं एक थोडंसं चिंतनपर मुक्त चिंतन असं ते माझं आहे. माझे मित्र समाधान पोरे हे दोन हजार बावीस साली मुंबईच्या नवशक्तीमध्ये जॉईन झाले होते सहसंपादक म्हणून. त्यांनी त्यांच्याकडं निखळप्रमाणेच काहीतरी लिहावं असं मला विचारलं आणि आग्रह धरला. त्यानुसार मी दोन हजार तेवीसमध्ये नवशक्तीमध्ये हा कॉलम लिहिला होता. नितळ या नावाचा तो कॉलम होता. या कॉलममधल्या काही निवडक लेखांच्या बरोबर माझ्या ब्लॉगवरच्या काही लेखांचा समावेश, तीस लेखांचा या पुस्तकामध्ये समावेश आहे.
यातला भाग्यश्री म्हटल्याप्रमाणे प्रत्येक लेख वेगळा असला तरी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा धागा मात्र कुठं मी सोडलेला नाही. आजच्या पराकोटीच्या परस्पर द्वेषी भोवतालामध्ये संविधानिक मानवी मूल्य जपण्याची एक फार मोठी आवश्यकता निर्माण झालेली आहे. त्यांची जाणीव जागृती करत राहणं ही मला माझी व्यक्तिगत जबाबदारी वाटते आणि ती जर पार पाडत नसेल तर मग फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा अधिकार आपल्याला राहत नाही. मला आपल्या कल्याणाकडे घेऊन जाणार आहेत. त्यामुळं माझ्या लेखनामध्ये तुम्हा तुम्हाला तुमच्या विचारांचं जर प्रतिबिंब दिसलं तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण त्या बाबतीत आपण इथे जमलेले सगळेच समानधर्मी आहोत. हे पुस्तक मी माझ्या आईबाबांना अर्पण केलंय. माझ्या आईचं एक <clears throat> sorry एक गुरु म्हणून माझ्या आयुष्यातलं जे स्थान आहे ते किती मोलाचं आहे हे पुस्तकाच्या लेखात आपल्याला वाचता येईलच. असा बाप मला लाभला याचा जो अभिमान आहे <clears throat> तो खूप शब्दातीत स्वरूपाचा आहे. त्यामुळं पुस्तकच काय तर आयुष्य त्यांच्यावरून त्यांच्यावर अर्पण करावं, ओवाळून टाकावं असं हे व्यक्तिमत्व आहे. या पुस्तकाला सुद्धा माझे मित्र डॉक्टर रणधीर शिंदे यांची अतिशय स्नेहभावानं ओथंबलेली अशी प्रस्तावना लाभलेली आहे. त्यांच्या स्नेहाला शब्दबद्ध करण्यासाठी खरं तर शब्दसुद्धा अपुरे पडतील अशी माझी अवस्था आहे. त्यांचं मैत्र सदोदित मला लाभत राहो हीच अपेक्षा मी या प्रसंगी व्यक्त करतो. या दोन्ही पुस्तकांना कोल्हापूरचे अतिशय संवेदनशील विचारी कलाकार गौरी सोनार यांची मुखपृष्ठ लाभलेले आहेत. आपण बघू शकाल की त्यांनी किती देखणं स्वरूप या पुस्तकांना प्रदान केले. त्यांचा मी या ठिकाणी कृतज्ञ आहे. भाग्यश्री आणि आमे यांनी तर निर्मिती मूल्यांमध्ये त्या दर्जाबद्दलच ही दोन प्रकाशनं ओळखली जातात. त्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची तडजोड केलेली नाही. मित्रांनो, हे पुस्तकांच्या बद्दल झालं, पण एक गोष्ट मी या ठिकाणी एक छोटा कार्यक्रम असेल पण तो खूप महत्त्वाचा आहे, मी या ठिकाणी अंतर्भूत केलेला आहे. त्याची घोषणा मी या ठिकाणी आपल्यासमोर करतो आहे. माझ्या आयुष्याला आकार देत माझी आजपर्यंतची वाटचाल समृद्ध करण्यामध्ये ज्यांनी सातत्यानं मला मोलाचं मार्गदर्शन केलं अशा गुरूंचा सत्कार कुलगुरू सर आपण करावा अशी या ठिकाणी मी योजना केलेली आहे. सरांनाही मी तशी विनंती करतो, कारण हे जे माझे गुरु आहेत ना, ना यांनी कधी माझ्याकडे अंगठा मागितला ना कधी मला अंगठा दाखवला. असे हे गुरु मला आणि हे लाभणं ही आयुष्यातली फार मोठी मिळकत आहे असं मला वाटतं. आणि तुम्हाला खरं सांगतो की मला हे अनेक वर्षांपासून करायचं होतं की हे घडवून आणायचं होतं, पण ही मंडळी अशी आहेत की त्या गोष्टीला ती राजी होणार नाहीत ह्याची पण काहीशी माझी एक मला खात्री होती आणि त्या संदर्भात त्यांना विचारायची एक आदरयुक्त भीतीसुद्धा मला वाटत होती. आणि या क्षणापर्यंत तुम्ही बिलीव्ह करणार नाही, त्या लोकांना माहीत नाही की मी असं काही यामध्ये केलेलं आहे. आणि आता आपणा सर्वांच्या साक्षीनं मी डॉक्टर अशोक चौसाळकर सर, माझे मार्गदर्शक दिलीप लोंढे सर, संजय पाटोळे सर आणि डॉक्टर विजय चोरमारे सर यांना विनंती करतो की त्यांनी आज होणाऱ्या या कृतज्ञता सत्काराचा कृपया सत् स्वीकार करावा. मित्र हो, शिवाजी विद्यापीठात मी पत्रकारितेच्या विभागात प्रवेश घ्यायला आलो त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत ज्यांचा हात माझ्या पाठीवर आहे ते माझे गुरु म्हणजे प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर. मी नेहमी सर्वांना अभिमानानं सांगतो आणि वेळोवेळी जाहीरपणानं मी बोललेलो आहे की शिवाजी विद्यापीठानं मला दोन मौलिक गोष्टी दिल्या. एक म्हणजे माझी भाजी भाकरी म्हणजे माझी अर्थात पदवी, आणि दुसरी म्हणजे चौसाळकर सर. शिक्षणापासून पी एच डी पर्यंत आणि तिथंपासून तिथंपासून आजपर्यंत प्रत्येक वेळी सरांचं प्रत्येक टप्प्यावरती मला मार्गदर्शन लाभत आहे. त्यांनी सरांनी मला चांगल्या लेखनासाठी, चांगल्या कामासाठी सातत्यानं प्रोत्साहित केलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन हे शब्दात सांगण्याच्या पलीकडचं आहे, मात्र ते माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. माझे दुसरे मार्गदर्शक म्हणजे डॉक्टर विजय चोरमारे. सरांनी वेळोवेळी पत्रकारितेच्या संदर्भात थेट मार्गदर्शन केलंच, पण त्यांना जेव्हा बिर्ला फाउंडेशनची फेलोशिप मिळाली होती, जेव्हा तेहतीस टक्के आरक्षण मिळून महिला पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आलेल्या होत्या, त्यावेळी त्यांच्यासाठी मी कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या चार जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षक म्हणून मी काम केलं माझ्या एम जे सीच्या सुट्टीमध्ये. आणि त्यांनी ती माझ्यासारख्या नवशिक्या विद्यार्थ्यावरती टाकलेली महत्त्वाची बाब होती, त्यांनी ती जबाबदारी दिली होती. हे सहा महिने मी तुम्हाला सांगतो माझ्या आयुष्यातले कायापालट करणारे दिवस होते. त्यावेळी कुठलंही संपर्क साधन नव्हतं, मोबाईल नव्हतं, नकाशा सुद्धा मी मेहतांच्याकडे जाऊन ते मोठे कागदाचे नकाशे घेतले होते, त्याच्यावरती मॅपिंग करायचं, आज कुठं थांबायचं, कुठंपर्यंत जाऊन परत कुठंपर्यंत यायचं, अशा पद्धतीनं हे चारही जिल्हे आम्ही भेटलो. खेडोपाडी जाऊन ठिकठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पहिल्यांदाच प्रविष्ट झालेल्या महिलांच्या मुलाखती मी घेतल्या. आणि ही गोष्ट त्यावेळी सोपी नव्हती, कारण पहिला घरातल्या पुरुषांना कन्व्हिन्स करावं लागायचं, त्यांना तो विश्वास वाटावा लागायचा आणि मग त्या महिलेला ते बाहेर बोलवायचे, असा तो कालखंड होता. मी तो विश्वास त्या घरच्या एक एकवीस बावीस वर्षाचा मुलगा घरी आलेला आहे आणि तो त्या बाईशी बोलायचा आहे, त्याला पडदा नशीन ह्या बायका होत्या तोपर्यंत, त्यांच्याशी संवाद साधण्याची ही जी संधी झाली, हा ग्रामीण जीवनाशी आलेला माझा प्रत्यक्ष संपर्क आणि या महिलांशी संवाद, यामुळं माझा या घटकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खरंच खूप खऱ्या अर्थानं व्यापक झाला आणि अतिशय आत्मविश्वास चोरमारे सरांच्यामुळं माझ्या या त्यांनी जो विश्वास टाकला त्यामुळे निर्माण झाला. त्यांची साथ सोबत ही माझ्या आयुष्यातली खूप मोठी मिळकत आहे. मित्र हो, मी जाहीरपणानं असं सांगत असतो की आज मी जो काही आहे तो सकाळमुळं आहे आणि सकाळमध्ये मला लाभलेले मार्गदर्शक आणि सहकाऱ्यांच्यामुळं आहे. कामाच्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बॉस भेटत असतात, मात्र कामाच्या ठिकाणी गुरु भेटण्याची शक्यता दुरान्वयी नसते. जे बॉसला गुरु समजतात ते फार मोठी चूक करत असतात. जर खरा गुरु असेल तर जरूर करावा. पण आदरणीय दिलीप लोंढे सर आणि संजय पाटोळे सरांच्या रूपानं मला ते खरोखर सकाळमध्ये भेटले. तुम्ही सगळ्यांनी खुर्चीवर बसणारा बॉस बघितला असेल, पण माझ्या खुर्ची मागं टेबलावर मांडी घालून बसून माझ्या कामाला प्रोत्साहन देणारा गुरु म्हणजे दिलीप लोंढे सर. काका, तुम्हाला आठवत असेल. आणि लोंढे सरांनी त्यावेळी सांगितलेली दोन वाक्य किंवा आपण गुरुमंत्रही म्हणू शकता, मी आयुष्यभर पाळत आलेलो आहे. ती म्हणजे लोंढे सर म्हणायचे, बाळ्या, जो काम करतो तोच चुकतो, जो कामच करणार नाही तो चुकण्याची शक्यता अजिबात नाही. पण चुकतंय म्हणून काम करायचं थांबायचं नाही आणि एकदा केलेली चूक परत करायची नाही, नव्यानं शिकायचं आणि नव्यानं चुकायचं. सर, ह्या क्षणापर्यंत मी तुमचं वाक्य ते पाळत आलेलो आहे. नव्या चुका नेहमी करतो, जुन्या चुका टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढेही हाच मंत्र घेऊन मी वाटचाल करेन. पाटोळे सरांच्याबद्दल काय सांगावं, म्हणजे त्यांचं, त्यांची कॉपी, त्यांचं पेजिनेशनचं नॉलेज आणि माझ्या कामाचे ते खूप सायलेंट ऑब्झर्वर आणि प्रोत्साहक होते. सरांची कॉपी बघून सुद्धा मी खूप गोष्टी शिकलो, अनेक गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या. सर, एकच प्रसंग सांगतो. पाटोळे सर सकाळी अकरा वाजता ऑफिसमध्ये यायचे आणि संध्याकाळी सहा वाजता वगैरे जायचे. पण एकदा पहिल्यांदा आमचे स्पोर्ट्स बघणारे प्रसाद आलेले नव्हते, अचानकपणानं काहीतरी त्यांची अडचण होती आणि त्यांच्याकडची स्पोर्ट्सची जबाबदारी पहिल्यांदाच त्यांनी माझ्याकडे दिली. आणि सहा आवृत्त्यांच्या स्पोर्ट्सचं काम त्यावेळी ते पान बदलावं लागायचं. मी भाषांतर, बातम्यांचा अजेंडा, आवृत्ती नाही, छायाचित्र असं घेऊन कामाला लागलो. आणि सरांना पहिल्या आवृत्त्यांची कामं दाखवली. मला वाटलं पाटोळे सर निघून जातील, पण पाटोळे सर गेले नाहीत, काही ना काहीतरी ते काम करत राहिले. अकरा साडे अकराला मी सिटी एडिशनचं पण स्पोर्ट्स लावलं, ते सरांना दाखवलं. त्यावेळी सरांनी फक्त एकच शब्द, ओके असं म्हणाले. आणि त्यानंतर सर साडे अकरा म्हणजे सकाळी बारा तास ते फक्त त्या कामासाठी थांबले असतील माझ्यासाठी. त्या काळात त्यांनी मला एकही सूचना केली नाही. कदाचित असंही असेल की काय करतोय काय माहिती, पण मी त्याचा सकारात्मक अर्थ असा घेतला की सर तुम्ही तो जो विश्वास टाकला त्यामुळे आम्ही प्रत्येक गोष्ट करत गेलो त्या विश्वासामुळं. तर असे अनेक प्रश्न आहेत, ह्या प्रसंग आहेत दोघांच्या संदर्भात सांगण्याच्या. या विश्वासांनी कार्यशैलीतूनच माझ्यासारख्या अनेकांच्या कामाच्या शैली विकसित झाल्या. त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा क्षण आहे. म्हणून Chausalkar sir, Londhe sir, Patole sir, आणि चोरमारे सर, आपल्याला माझी विनंती आहे की आपण या कृतज्ञता सत्काराचा प्लीज स्वीकार करावा. आणि आज या पुस्तक प्रकाशन समारंभाला आपण सारे अत्यंत प्रेमाने आलात. विशेषतः कुलगुरू सरांनी त्यांच्या वेळातून वेळ काढून माझ्यासाठी ते सतत सातत्यानं वेळ देत आलेले आहेत. आजही कुलगुरू सर, प्र कुलगुरू सर, माझ्या विद्यापीठातले सगळे सहकारी आपण वेळ काढून आलेला आहात. या सर्वांच्याबद्दल मी अतिशय मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आपलं सगळ्यांचं प्रेम असंच अखंडित राहू दे. जगामध्ये बॉम्बच्या ऐवजी प्रेमाचा वर्षाव होत राहू दे आणि बुद्धाच्या शांती संदेशानं या जगात प्रेमाचं नंदनवन निर्माण होऊ दे, अशा सदिच्छा आपल्या सर्वांच्या सोबत व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करेन मंचावरील सर्व मान्यवरांना की आपण पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम करूयात.